दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
तरुणाचा नग्न अवस्थेतील मृतदेह प्रकरणाने खळबळ उडवली आहे. रविवारी सकाळी साडेसहा वाजता चांभार लेणीकडे जाणाऱ्या दुबळ्या रस्त्यावर एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची माहिती नागरिकांनी police प्रशासनाला दिली. या घटनेची माहिती मिळताच निरीक्षक अंकुश चिंतामण यांनी घटनास्थळी धाव घेतली. अंदाजे पंचवीस ते तीस वयोगटातील अज्ञात तरुणाचा मृतदेह रस्त्यावर पडलेला आढळून आल्यानं परिसरात दुसरा एक युवक झाडाजवळ झोपलेला अवस्थेत सापडला. फॉरेन्सिक टीमने मृताच्या अंगावरील रक्ताचे नमुने घेतले. मृताचा शर्ट व चादरीवर रक्ताचे नमुने आढळले. या घटनास्थळावर चादर मिळून आली असून त्या चादरीत मृतदेह गुंडाळून फेकण्यात आला असावा असा संशय police तपासात व्यक्त करण्यात आलाय. नग्न अवस्थेमध्ये फेकलेला मृतदेह संशयास्पद स्थितीत सापडल्याने खळबळ उडाले. घटनास्थळी पिकअप गाडीचे टायरचे स्टॅम्प्स आणि रोडवर चादरीसारखा कपडा सापडला. या प्रकरणात संशयिताचा मृतदेह पंधरा ते वीस फूट अंतरावर फेकलेला आढळला असून मृताच्या अंगावर कोणत्याही प्रकारचे जखमेचे निशाण नाहीत. मिळालेल्या माहितीनुसार मृतदेह आधी चादरीत गुंडाळून पिकअपमध्ये ठेवण्यात आला आणि त्यानंतर फेकून दिला गेला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.